तर नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सुंठ म्हणजेच वाळवलेले आले या पदार्थाबद्दल मानवी शरीरास होणारे काही फायदे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी सुरुवातीला आपणास सांगतो की नक्की सुंठ म्हणजे काय. मित्रांनो, वाळवलेल्या आलेला सुंठ असे म्हणतात, जे आयुर्वेदात शतकानुशतके वापरले जात आलेले आहे. हे खाण्याचे मानवी शरीरास अनेक फायदे आहेत. तर चला तर मग अशा या आयुर्वेदिक सुंठाविषयी आज आपण माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, मी व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणास एक गोष्ट सांगू शकतो की मित्रांनो, आपल्याला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपण व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपले इतर मित्रांना देखील व्हिडिओ शेअर करण्यास विसरू नका. तर चला तर मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण सुंठ खाण्याचा फायदा क्रमांक 1 जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सुंठ आपल्या शरीरातील पाचक एन्झाईम्सला उत्तेजित करण्याचे काम करते, ज्यामुळे मित्रांनो आपल्या शरीरातील पचन संस्थेसाठी चांगले ठरते आणि आपले पचन सुरळीत चालण्यासाठी मदत होते. आणि मित्रांनो, आपल्याला जर पोटामध्ये गॅस होणे इत्यादी त्रास असतील तर आपण जर सुंठ किंवा सुंठ पावडर खाल्ली तर आपल्याला या त्रासांपासून मुक्ती मिळू शकते. तर मित्रांनो, आता आपण सुंठ खाण्याचा फायदा क्रमांक 2 जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सुंठाचे दाहक विरोधी गुणधर्म सर्दी, खोकला आणि घसादुखी अशा आजारांपासून आराम देण्याचे काम करतात. आणि आपल्याला जर सांधेदुखी व इत्यादी आजारांपासून आराम हवा असेल तर आपण सुंठाचे सेवन केले पाहिजे. आता आपण सुंठ खाण्याचा फायदा क्रमांक 3 जाणून घेऊया. मित्रांनो, आपण सातत्याने सुंठ आपल्या आहारात घेतल्याने आपल्या शरीरातील वाढलेले वजन कमी होण्यास मदत होते. आणि मित्रांनो, आपण फायदा क्रमांक 1 मध्ये पाहिलेच की आपल्या शरीरातील पचनक्रिया सुरळीत चालण्यास मदत होते. मित्रांनो, यामुळे आपल्या शरीरातील वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. तर मित्रांनो, आता आपण सुंठ खाण्याचा फायदा क्रमांक 4 जाणून घेत आहोत. तर मित्रांनो, सुंठामध्ये असलेले घटक हे आपल्या शरीरातील रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी मदत करतात, ज्यामुळे शरीरातील रोगांशी लढण्यासाठी मदत होते आणि आपल्याला जर आजार झाला तर त्यातून आपली लवकर सुटका होण्यासाठी देखील मदत होते. तर मित्रांनो, आता आपण सुंठ खाण्याचा फायदा क्रमांक 5 जाणून घेत आहोत. तर मित्रांनो, सुंठ खाल्ल्याने रक्तातील साखरेचे प्रमाण स्थिर राहण्यासाठी मदत होते.
ज्यामुळे रक्तदाबासारख्या रोगांचे त्रास कमी होण्यासाठी मदत होते. मित्रांनो, आता आपण पाहत आहोत फायदा क्रमांक 6. मित्रांनो, आपल्याला जर उलट्या आणि मळमळ याचा त्रास होत असेल तर आपण जर दररोज सुंठाचे सेवन केले तर आपल्याला उलट्या आणि मळमळ यांसारख्या त्रासांपासून त्रास कमी होण्यासाठी मदत होते. मित्रांनो, आता आपण सुंठ कशा स्वरूपात वापरायचे आहे हे पाहून घेऊया. मित्रांनो, सुंठाची पावडर करून चहात मिसळून पिऊ शकतो किंवा सुंठाचा काढा तयार करून देखील आपण पिऊ शकतो. याशिवाय आपण सुंठाची पावडर मधात मिसळून देखील खाऊ शकतो. अशा पद्धतीने आपल्याला सुंठाचे सेवन करायचे आहे. तर मित्रांनो, आपल्या या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही एक सामान्य माहिती आहे. आपल्याला जर आरोग्याविषयी काही समस्या असतील तर आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार उपचार घ्यावेत. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.